हे हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली, तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आंघोळ करून आले सगळे, तर नाश्ता करा.
तू केली का पाय?
आम्ही केलेली आहे आंघोळ, नाही आम्ही केलेली आहे आंघोळ.
यातले कोणी कोणी आंघोळ केलेली? आरा रा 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 रा.
मी केली.
येस मामाला बोलवा रे.
ए, कोण राहिले इथं?
हे प्रतीक कुठे गेला?
कोण राहिलं?
प्रतीक आणि यश गावात आहे वाटतं.
चक्कर आले
व्हायब्रेट राहिला का? व्हायब्रेट.
जास्त गार वाटलं हो बाई, त्याच्याच असं
गोळी बिळी.
हात पाय दुखू राहिले का?
ए, धर ना.
हारले, ब्लॉगर हारले, ब्लॉगर जिंकले.
गाईज, हे जिंकत नाही पण प्रत्येक वेळेस म्हणतात की आम्ही जिंकतो आणि आमच्या सेलिब्रेट करा.
खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही. आम्ही जिंकतो.
खोटं बोलाय.
हॅलो गाईज, लगेच नाही कळत का?
यांचं झालं का पोरांचं?
अगं लगेच नाही ना.
अय, कागदा वैत घाल.
लागत आहे पाहिजे परीनं फाडली.
मी उधळायला मी उधळायला.
नॉनसेन्स नॉनसेन्स.
थांबा थांबा.
थांब ग, थांब.
आकडाम दाकडाम दोन बडाका जिंकल जिंकल बम बडाका.
हा
अय, वैत ठेवू
त्या दोघांचे एकमेकांकडे.
हा, वन टू थ्री स्टार्ट.
अरे अरे मला अरे घेतलं सगळं. मला एक कमी आहे.
मला तीनच येईल.
मला
जावे जावे.
ए, मला एक.
सारी
मला पण.
Prank prank prank.
Swara सोडू नका, सोडू नका.
मी श्लोक.
चला बाजूला. हेलो गाइस, यहाँ पे प्राची आ गई है.
तुकडा पाणी आणा,
नंबर वन आले.
तुकडा पिशव्या घ्या पटकन. चला पोरांनो. हे हॅलो एव्हरीवन गाई, संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच आणि आम्ही सगळे बाहेर बसलेलो आहे. उद्या जायचं आहे आम्हाला भीमाशंकरला आणि तीच तयारी चालू आहे. आम्ही आहे पंचवीस सव्वीस जण आणि मिनी बस पण केलेली आहे. तर बघूया आता किती सीट होतात, आणखी तर वाढणार आहे आणि सगळे मेंबर हळूहळू येत आहे. तर हे दाखवते तुम्हाला, हे पण चार पाच मेंबर आहे.
चार वाजता तिकडे असं पडेल.
हे आता नवीन काहीतरी मेंबर आले, हे होते आणि हे पण मेंबर्स आहेत. आणि इथं आमची चालू आहे मस्त, मी मेहंदी काढून घेतलेली आहे उद्या जाण्यासाठी. आणि इथं पण मेकअपची तयारी चालू आहे, कोणती साडी घालायची, काय काय करायचं, प्लॅनिंग चालू आहे आमचं असं मस्त.
आमची
जा बाई.
वारं सुटलं आता, वारं वारं सुटलं होतं, सांग ना स्वप्नाली.
ना गया
इथं प्रतीक आणि श्रेयस मध्ये आहे स्लो सायकलिंग स्पर्धा आणि आता कोण विनर होतं बघूया. Ready,
yes तरी मला
one two three start. Slow पाय तो भैया, पाय
अरे लवड्या
भैया एकदम स्लो चालू राहिला आणि हा प्रतीक प्रतीक हा हा
गो म्हणलं रे.
one two three start.
ब्रेकच ना.
Best of luck guys.
बोले आवते चला आपली जीत.
चला एक जण आउट झाला.
सायकल केलेली आहे, आता असं वाटतं ते जिंकणार आहे.
फायनली श्रेयस विनर झालेला आहे.
डबल एकदा
तर हॅलो गाईज, तर आज गर्ल्स मध्ये मॅच आहे आणि आज स्लो सायकलिंग सायकलिंग स्पर्धा आहे.
स्पर्धा आहे आणि त्या
हॅलो गाईज, तर आज गर्ल्स मध्ये स्लो सायकलिंगची स्पर्धा आहे आणि त्याच्यात सहभाग शितू मावशी आणि श्वेता मावशी ही आहे.
आता कोण विनर होत आहे बघूया.
तर कोण विनर होतं पाहू पाहूया.
श्वेता की मी. चला
पाहूया.
और मैं one two three start.
गोली two three
तर गाईज, स्लो सायकलिंग स्पर्धेमध्ये तुमचे Vlogger Swapnali Jawale Swapnali Jawale first आलेली आहे.
सायकल पुढे नाही झालं म्हणून इकडं इकडं धावतो.
आणि बाजूला स्लो कार
थांबा, वय मारायची का?
One two three start.
Chain पडली. मला वो मागा ठुमक ठुमक जाने मैं ये भी ना मैं चप्पल ही नहीं ना चप्पल.
या पेरूला एवढे पेरू आहे की म्हणजे पानं कमी आणि पेरूच एवढे जास्त आहे. मस्त इतके भारी. मी तर मस्त दोन आता छोटे छोटे पेरू तोडले. मला असं जास्त पिवळे आणि जास्त पिकलेले नाही आवडत, असे थोडे नॉर्मल कच्चेच आवडतात. मग त्यामुळं मस्त मी दोन पेरू काढलेत आणि म्हणजे एवढे पेरू आले की पूर्ण असे खाली पडून जात आहे ते पेरू. काही नाही, आमची गाय खायला आहे ती पेरू. आणि ही आहे आमची पिटू.
आमची लाडाची पिटू आणि हे आहे पिटूचं आत्ता झालेलं बाळ. ते आहे दोन तीन महिन्याचं. ती आहे आमची गौरी आणि ही आहे आमची पिटू. पिटू.
हम खडे तो सरकार से बडे.
रस्ते फोडू राहिले, यांना काही काम नाही राहिलंय.
हो या बा, पाणी आणायला फरक पडला.
या नाही जावं लागेल. माग धर, माग धर ना.
येश तुला हात काढ.
हा धर, पकड. असाच बिंगवा ते आतून व्हिडिओ पाय.
फिरव. हाय इशू.
इश्यू इकडे पाय.
ए ए माग होय,
चल झाड झाड वाजवायचं आपल्याला. एक दे माहिती.
माग होय.
वाव,
करा असं, फिरवा फिरवा फिरवा. दिवाळी टाळ्या.
माझी माझी पेटू द्या, माझी पेटू द्या, माझी पेटू द्या ना.